आणि तुम्ही जर गाफील राहताल तर तुमच्या आयुष्याचा सौदा झाल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. कोणतंही शासन असो, तुम्ही जर तुमच्या आयुष्याबद्दल जर गाफील असाल तर एक ना एक दिवस हे शासन, कोणतंही शासन असू द्या, तुमच्या भविष्याचा सौदा केल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुम्हाला एखाद्या कंपनीच्या दावणीला बांधल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार मित्रांनो, तर आज तुमच्या समोर या व्हिडिओच्या माध्यमातून येण्याचं कारण की तलाठी भरतीमधला आणि इतर कुठल्याही भरतीमधला जो सावळा गोंधळ आहे, हा विद्यार्थ्याच्या जीवनावर कोणत्या पद्धतीचं नुकसान आणि कोणत्या पद्धतीचा असरदार आहे, या गोष्टी आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत. तर मित्रांनो, तलाठी भरतीचा पेपर हा TCS कंपनीला टेंडर दिलं होतं, खरं आहे. पण ज्यावेळेस याचे निकाल लागले त्यावेळेस या निकालाची तफावत म्हणजे असे कित्येक विद्यार्थी आहेत की 200 पैकी जास्त मार्क घेणारे. तर मला या पूर्ण एकंदरीत सिस्टमहून असं वाटतंय की हे जी प्रकार चालू आहे तर म्हणजे विद्यार्थ्यांची दिशाभूल होत आहे एक प्रकारची. म्हणजे एकतर महागाई, महागाईमध्ये बेरोजगारी आणि बेरोजगारीमध्ये अशी दशा. पण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, अहो मी पण काही काळी विद्यार्थी होतो, स्पर्धा परीक्षेची तयारी मी सुद्धा करत होतो. अहो आई वडील आपल्या पोटाला चिमटा घेऊन लेकराला चार पैसे वाचवून त्याला काहीतरी शिकवण्यासाठी, धडपड करण्यासाठी त्याला त्या स्पर्धा परीक्षा केंद्रावर किंवा रिडिंगला दुसऱ्या तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी नेऊन त्याला शिकवतो. काही जण 5-5, 10-10 वर्ष तयारी करतात. कशासाठी? की फक्त एक शासकीय नोकरी मिळावीसाठी. तुम्ही पाठीमागं बघितले असेल, सेवकाच्या पदाला सुद्धा MBA, MSc, MA, BA, B.Ed, D.Ed असे विद्यार्थी सुद्धा होते. आणि तलाट्याला सुद्धा BMSचे लोक होते, पुन्हा BSc वाले होते, MSc वाले होते, PhD वाले लोक होते. का तुम्ही देशाचं वाटोळ करायला, हा माझा प्रश्न आहे सरकारला. जो विद्यार्थ्याचं आयुष्य, काही जण आता एज बार झालेले असतील आणि असला जर सावळा गोंधळ जर सुरू असेल या देशामध्ये, या राज्यामध्ये, तर कशाचं? मला काय म्हणायचंय या व्हिडिओच्या माध्यमातून, जर तुम्हाला एवढे पुरावे आहेत, एक जणाने पोलीस केस केली, तुम्ही त्याचं कॅरेक्टर बघत नाही, त्या कॅरेक्टर त्याची ऑलरेडी पोलीस स्टेशनमध्ये केस चालू असताना सुद्धा त्याला चारित्र्य प्रमाणपत्र भेटतंय आणि तो विद्यार्थी, तो व्यक्ती जर परीक्षा देत असेल तर हा सावळा का कावळा हा कोणता गोंधळ चालू आहे का? तुमच्या इलेक्शनसाठी, तुमच्या पॉलिटिक्ससाठी, तुमच्या राजकारणासाठी तुम्ही विद्यार्थ्यांचं बलिदान द्यायचं ठरवलंय का? अहो नाही हो, शक्यच नाही. तुम्हाला सांगतो, आरोग्य विभागामध्ये इतके हजार पदं रिक्त आहेत. आरोग्य विभागामध्ये हजारो लाखो कर्मचारी कंत्राटी तत्वावर आहेत, त्यांचा विचार होत नाही. तलाठी परीक्षेचे पेपर फुटतात. अहो त्या विद्यार्थ्यांना करायचं काय? कुणावर भरोसा ठेवायचा? मग एवढं सर्व असताना मग या शासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे, तुम्ही ही सर्व जर प्रक्रिया तुम्हाला राबवता येत नसेल तर तुम्ही एखाद्या प्रायव्हेट कंपनीला देण्यापेक्षा तुम्ही हा MPSCला का देत नाही तुम्ही तलाठी भरतीची प्रक्रिया किंवा कुठलीही निवड समिती, जी जिल्हा निवड समिती आहे, जर जिल्हा निवड समिती जर असमर्थ आहे परीक्षा घेण्यामध्ये तर मला ही विनंती आहे की तुम्ही MPSCला द्या ना, MPSCला talathibharti द्या. आणि ते B.Edचा D.Edचा तर अजून वेगळाच विचार आहे. कशाचं पवित्र पोर्टल किन कुठं आहे, किन कोण जॉईन झालं की कशाचे TET 3-3 4-4 वर्षांनी लोक TET दिलेत. तर म्हणजे मला कळत नाही, हे शासन, ह्या शासनाला कळत नाही का हे शासन विद्यार्थ्यांची दिशाभूल करतंय? म्हणजे जर विद्यार्थ्यांच्याच हे हाल आहेत तर जे लोक अडाणी आहेत, जे लोक शिकलेले नाहीत किंवा ज्यांना काही गोष्टी कळत नाहीत त्या गोष्ट त्या लोकांचा तर विषयच मिटला ना. त्यांनी काय काय म्हणून जागृती काय करावी? अहो लक्षात ठेवा, हे राजा प्रधान देश नाही, हे लोकशाही प्रधान देश आहे. इथली जनता ही प्रजा नाही, त्याला नागरिक म्हणतात. नागरिकाला अधिकार आहेत. तर मग सर्वांची जर मागणी असेल की ज्या काही क्लास 3चे पद जर तुम्ही MPSC मार्फत भरून घ्या तर या शासनाला काय याचा त्रास असावा? मला सांगा ना. जर असे परीक्षेचे पेपर फुटणे ह्या जर गोष्टी होत असतील तर अहो एकदा जर आता मला सांगा, या एवढे लाख विद्यार्थी परीक्षेला बसले, ह्याच्यातले एक 5-10 हजार तरी एज बार होत असतील. वयाच्या शेवटच्या टप्प्यावर त्यांनी परीक्षा दिली असेल किंवा त्यांना इतक्या दिवस कोणतं यश हाती लागलं नसेल. ज्यावेळेस ते परीक्षा देतील तुमचा असला सावळा गोंधळ, आता शुद्धीपत्रक जाहीर केला, हे झालं ते झालं, हे झालं ते झालं. अरे तुमचं काय जे झालं ह्याच्या आधी तुम्ही बरं असे परीक्षेचा निकाल लावत नव्हता.
म्हणजे लोकांनी गर्दा केला 200 पैकी जास्त कसं, मग तुम्ही शुद्धीपत्रक आणताव का? या शासनाला आणि या सिस्टमला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगणं आहे, ही परीक्षा रद्द करा आणि संपूर्ण परीक्षा MPSC मार्फत घ्या. आणि ज्यांनी ज्यांनी या परीक्षेला फॉर्म भरलेला आहे, त्यांनी परीक्षा फीस दिलेली आहे, तर त्याच परीक्षा फीसवर MPSC मार्फत परीक्षा घ्या, पारदर्शकता आणा आणि या विद्यार्थ्यांना न्याय द्या. अहो, 8-8, 10-10, 12-12, 15-15 तास लोक अभ्यास करतात. कशासाठी? तुमच्या पॉलिटिक्ससाठी, तुमच्या राजकारणासाठी का तुमच्या प्रायव्हेट कंपन्यासाठी? 9 कंपन्याला तुम्ही प्रायव्हेट कंत्राटी भरतीचं टेंडर दिलं होतं, ते टेंडर कसं तरी आंदोलन करून ते तुम्ही रद्द केले. तुम्ही रद्द केले का केले? आंदोलन केलं म्हणून, नाही तर तुम्ही ते आमच्या मुळावरच आणलं असतं. जसं इंग्रजाची ईस्ट इंडिया कंपनी भारतात होती, तसं स्वतंत्र भारतामध्ये कंत्राटी कंपन्या आणि तुम्ही आमच्या उरावर थोपवायला आणि आम्हाला त्यांच्या दावणीला बांधून आम्हाला गुलाम करता. कंत्राटी भरती तर आहेच, त्याच्यामध्ये सुद्धा अन्यायकारक काय आहे तुमचं? आउटसोर्सिंग, जे की तुम्हाला कामावून काढून टाकले किंवा काही जरी झाले तर तुमचा शासनाचा काहीच संबंध नाही. तुम्ही आणि तुम्ही ज्या कंपनीच्या अंतर्गत काम करत आहेत तर त्या कंपनीचा आणि तुमचा संबंध, आणि तो गुत्तेदार ह्यांचाच कार्यकर्ता, कोणतं का शासन असना. आज महाराष्ट्र राज्यातले हजारो डाटा एंट्री ऑपरेटर एका कंपनीने काढून टाकले. हजारो कर्मचारी आरोग्य विभागामध्ये कंत्राटी तत्वावर आहेत. हजारो शिक्षक विना अनुदानित शाळेमध्ये आहेत. पण याचं तू कुणालाच काही घेणं देणं नाही. ह्याचं कसं झालंय माहितीये का? आंधळं दळायलंय आणि कुत्रं पीठ खायलंय, कुणाला काहीच घेणं देणं नाही. मेन मुद्दा एकीकड, नुसते दुसरे मुद्दे काढून माणसाचं मन डायव्हर्ट करायचं. तर या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगणं आहे विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर जागृत असाल तरच तुम्ही वाचाल. महात्मा फुले म्हणले होते, जो वाचेल तोच वाचेल, पण काय वाचा? यांना वाचा, या शासनाला वाचा. प्रत्येक सरकारच्या कार्यप्रणालीचा विचार करा तुम्ही, आणि शिकलेलेच लोक हे विचार करू शकतात. अडाणी लोकांचा तर काय, त्यांना ह्या गोष्टी समजणारच नाहीत. आणि तुम्ही जर गाफील राहताल तर तुमच्या आयुष्याचा सौदा झाल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. कोणतंही शासन असो, तुम्ही जर तुमच्या आयुष्याबद्दल जर गाफील असाल तर एक ना एक दिवस हे शासन, कोणतंही शासन असू द्या, तुमच्या भविष्याचा सौदा केल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुम्हाला एखाद्या कंपनीच्या दावणीला बांधल्याशिवाय राहणार नाहीत. त्यासाठी होता होईल तेवढं जागृत व्हा. प्रत्येक प्रक्रिया परीक्षेची पारदर्शक होईल याचा प्रयत्न करा. एकाचच घर भरण्यापेक्षा हजारो लोकांना नोकऱ्या द्या. हजारो लाखो रिक्त पदं आहेत आणि शासन तर रोज स्कीमवर स्कीम भाषणामध्ये वाटत चाललेलं आहे. तर हे स्कीमचे काम कोण करणार? एका एका व्यक्तीवर 10-10 व्यक्तीचं काम पडलेलं आहे आणि त्याच्यातले अर्धे व्यक्ती कंत्राटी भरतीवर भरलेले आहेत. कंत्राटी भरतीचा तर विचारच सोडा, त्याच्या जीवनाला हमीच नाही या शासनाकडून. आश्वासनावर आश्वासनं चालू आहेत. कित्येक जण एजबार झाले, कित्येक जण ऍक्सिडेंटमध्ये मारल्या गेले, मेले, पण त्यांचा कसलाही विचार झाला नाही. कोविडमध्ये हजारो लोकांनी आरोग्य सेवेमध्ये सेवा दिली. त्याच्यातले काही लोक महाराष्ट्र राज्यामध्ये शेकडो आरोग्य कर्मचारी कोविडची बाधा होऊन मेले, पण त्याच्यातले काही कंत्राटी कर्मचारी असल्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला भेटला नाही. तर आत्ताचं एक ज्वलंत उदाहरण, लातूर जिल्ह्यामधला एक शहीद झाला होता, जे आपल्या ह्यांनी अग्निवीर नावाचं जे प्रोजेक्ट काढला होता का नाही, तर तो प्रोजेक्ट म्हणजे आर्मीच्या ताफ्यामधले कंत्राटी कर्मचारी, त्याला कुठलीही मानवंदना नव्हती, ना शहीदाचं त्याला मान सन्मान होता, ना त्याची अंत्यविधी शासकीय इतमात झाली, काहीच नाही. तर त्याच्यासाठी विद्यार्थ्यांनो, तुमची बाजू दुसरं कोणीच मांडणार नाही आणि हे बाजू मांडण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना सावध व्हावं लागेल आणि सर्वांना एकत्रित येऊन या शासनाच्या विरोधात, या सिस्टमच्या विरोधात आवाज उठवून तुमच्या दोनच मागण्या पाहिजेत. हे कंत्राटीकरण बंद करा, खाजगीकरण बंद करा आणि दुसरी गोष्ट कोणती आहे, प्रत्येक परीक्षा ही पारदर्शक पद्धतीने झाली पाहिजे आणि राज्यातले जेवढे कर्मचारी आहेत तेवढे पद तात्काळ भरले पाहिजे. हे तुमची मागणी पाहिजे. आम्हाला बाकीच्या गोष्टीहून काय घेणं देणं नाही पाहिजे. जर तुम्ही शिकलात तर तुम्हाला नोकरी भेटलीच पाहिजे. हे वेगवेगळे तुम्हाला पर्याय देतात, बिझनेस करा, फलान करा, अमकं करा, ढिमकं करा. अरे ज्या वेळेस नोकरी नाही लागली त्यावेळेस तर आम्ही करू ना, पण ज्या वेळेस आमचं वय बसतंय तोपर्यंत आम्हाला नोकरीचा अधिकार आहे. कारण हे शासन हे आपल्या टॅक्सच्या पैशावर जगतंय. दात घासण्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत जेवढ्या वस्तूचा उपभोग घेता त्या वस्तूचा टॅक्स आपण GST मार्फत सरकारला देत असतो. याची प्रत्येकाला जाणीव पाहिजे. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर येण्याचं कारणच की झोपेतून उठा. महात्मा फुले म्हणले होते, वाचाल तर वाचाल, पण मी दुसरी एक म्हण म्हणतो, तुम्ही जागे व्हाल तर जगाल.
नाहीतर अन्यथा तुमचं या जीवनामधलं जगणं व्यर्थ आहे. त्यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. जागृत राहा, जागरूक राहा आणि आपल्या हक्कासाठी लढा. भिवू नका. जर तुम्ही आता भीताल, गप बसताल, डोळे झाकताल, तर तुमचं आयुष्य अंधकारमय अंधारामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.